नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची रोजच्या रोज दररोज कमीत कमीत वेळेत नित्यसेवा कशी करावी याविषयीची माहिती बघणार आहोत. आजच्या या धावपळीच्या जगात प्रत्येकाला काम असतं आणि ह्या कामातनं आपण वेळ काढून कमीत कमी वेळेमध्ये आपण नित्यसेवा कशी करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामी सेवा कशी करावी किंवा पूजा कशी करावी याविषयीची माहिती नाही आहे. बघा, काही जुने स्वामी सेवेकरी असतील, काही नवीन सेवेकरी असतील, काहींना सेवा करायची असतील, काहींना गुरु करायचे असतील, काहींनी गुरुपौर्णिमेला स्वामी समर्थ महाराज यांना गुरु केलेले असतील आणि यांना जर का कामामुळे, धावपळीच्या जगामुळे कमीत कमी वेळेत सेवा करायची असेल तर त्यांनी कशी करावी. त्याचप्रमाणे स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना ही घरी कर करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपण घरी करायची आहे. म्हणजे बघा, आपल्याला आपल्या घरी स्वामी समर्थ महाराज यांचा छोटाही का होईना मूर्ती किंवा फोटो हा आणायचा आहे आणि गुरुवार बघून आपल्याला फोटो किंवा मूर्ती आणून त्याची स्थापना आपल्याला घरी करून घ्यायची आहे. स्थापना कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. यानंतर आपल्याला दररोज स्वामींची नित्यसेवा करायची असते. आता ही सेवा तुम्ही तुमच्या टायमानुसार सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात किंवा रोज सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर करू शकतात. अगदी या सेवेला दहा मिनिटं लागतात. तुम्ही दहा मिनिटात देखील तुमची रोजची सेवा करू शकतात. तुम्हाला जर का वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही कोणत्याही वेळेला दहा मिनिटात ही सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कोणत्याही प्रकारची सेवा ही करायची नसते. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्तामी आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी सेवा देखील ते अतिप्रेमाने स्वीकारतात आणि म्हणूनच आपण तुटकी मुटकी का होईना सेवा आपल्या गुरूंची ही दररोज करायची आहे. आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येत असतात, अनेक दुःख येत असतात. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक सेवा करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचे जे गुरु असतील त्यांची ही सेवा रोज तुम्ही करू शकतात. आता स्वामी समर्थ महाराज यांची सेवा करण्यासाठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. तुमच्याकडे जर का हा ग्रंथ नसेल तर तुम्ही तो आणून घ्यायचा आहे आणि आपल्याला या ग्रंथात दिलेले एकवीस अध्याय हे आपल्याला सात दिवसात पूर्ण करायचे असतात.
सात दिवसात या ग्रंथातील एकवीस अध्याय वाचणे म्हणजे एक पारायण होणं आणि आपल्याला रोज असे तीन क्रमशः अध्याय वाचायचे असतात. तर बघा, अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करण्यापूर्वी तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळाला गंध कुंकू लावायचा आहे, स्वामींना तुम्हाला मुजरा करायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुम्हाला तुम्ही जर का गुरु केले नसेल तर तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे, स्वामींना गुरु करून घ्यायचं आहे. स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी समर्थ महाराज, माझ्याकडनं तुमची होईल तेवढी जास्त सेवा ही करून घ्या, आमच्यावर असलेले दुःख संकट आमचे दूर करा, आम्हाला दुःखमुक्त करा, आमच्या जीवनातील समस्या, आमच्या जीवनातील अंधार हा नष्ट करून आम्हाला प्रकाशाच्या मार्गाकडे न्या असं म्हणायचं आहे. आणि माझ्या आमच्याकडनं तुम्ही तुम ही सेवा करून घ्या असं आपल्याला म्हणायचं आहे. आपण ज्यावेळेस असं स्वामींना सांगतो त्यावेळेस स्वामी आपल्याकडनं ही सेवा एकशे एक टक्के करून घेत असतात. सर्वात अगोदर आपल्याला या ग्रंथातील स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहे. तुम्हाला रोज या ग्रंथातील तीन अध्याय वाचायचे आहे. असे एकवीस अध्याय तुम्हाला सात दिवसात पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्यांना कमीत कमी वेळेत सेवा करायची आहे, ज्यांच्याकडे अजिबात टायमिंग नाही, त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा असतो, तर तुमच्याकडे कमी वेळ असल्यामुळे तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, रोज तीन अध्याय वाचायचे आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता ह्या सेवा करत असताना सर्वात अगोदर आपल्याला स्वामींच्या समोर किंवा देवघरात दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप असेल, दीप असेल, अगरबत्ती तुम्ही लावत असेल तर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वामींना मुजरा करून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत आणि सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींना तुम्हाला न नतमस्तक होऊन क्षमा प्रार्थना मागायची आहे. सेवा करत असताना जर का माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मी क्षमा प्रार्थना मागतो असं म्हणायचं आहे. आणि मग तिथून आपल्याला स्वामींना त्रिवार मुजरा करून उठायचं आहे. तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही स्वामींची नित्यसेवा या पद्धतीने करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर रोज थोडासा गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही स्वयंपाक दोन्ही टायमाला बनवत असाल तर तुम्ही सर्वात अगोदर जेवण करण्याच्या अगोदर तो स्वयंपाक कोणी उष्टा करण्याचा अगोदर तो स्वयंपाक नैवेद्य म्हणून ठेवला तरी चालेल, किंवा तुम्ही खडी साखर एका वाटीत ठेवली तरी चालेल, कधी दूध साखर ठेवली तरी चालेल. कधी तुमच्याकडे दूध साखर किंवा खडी साखर नसेल तर तुम्ही एखादं फळ जरी प्रसाद म्हणून ठेवलं तरी चालेल. जो प्रसाद तुम्ही ठेवणार आहात त्यावर आपल्याला न विसरता एक तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय स्वामी आपला नैवेद्य हा ग्रहण करत नाही. नैवेद्य ठेवण्याच्या आधी आपल्याला अनामिका बोटाने भरीव चौकोन पाण्याने काढून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला नैवेद्याची वाटी किंवा ताट ठेवायचं आहे, तुळशीचं पान टाकायचं आहे आणि आपल्याला वाटीभोवती किंवा ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी हे महा किंवा श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मी नैवेद्य दाखवत आहे असं म्हणून तुम्हाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील, ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींना गुरु करून घ्यायचं आहे, त्यांनी याच पद्धतीने रोजची नित्यसेवा ही करायची आहे. बघा, तुम्ही जी सेवा करणार आहात ती फक्त तुम्हाला मनापासनं करायची आहे, विश्वासापासनं करायची आहे. तुम्ही तुटकी फुटकी जरी सेवा केली तरी चालेल, परंतु ती अगदी मनापासनं करा. स्वामी महाराज आपली सर्व सेवा ही स्वीकारत असतात. असं काही नाही की तुम्ही अशीच सेवा करा, ते करू नका, हे करा. आपल्या सेवेला असे कोणतेही निर्बंध नाही. सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला नॉनव्हेज किंवा मांसाहार करून सेवा करायची नसते. महिला असतील, मासिक धर्म असेल तर यावेळेत आपल्याला सेवा करता येणार नाही. मासिक धर्मात किंवा तुम्ही नॉनव्हेज खाल्लं असेल तर तुम्ही जाता येता फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात, कारण नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. बघा, तुम्ही जर का अडचणीत असतील, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तुम्ही कष्टात असाल तर तुम्ही नक्कीच स्वामींची सेवा ही दररोज करा. रोज शक्य झाल्यास सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करा. जर का रोज तुम्हाला आरती करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी तरी तुम्हाला नित्य नियमाने स्वामींची आरती करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना पुरुष सुक्तांचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला रोज पाण्याने अभिषेक घालणं शक्य असेल तर तुम्ही रोज पाण्याने अभिषेक घालू शकता. आपण जे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः तीन अध्याय वाचत असतो, त्यातील पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या येणाऱ्या भविष्य काळासाठी असतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.